Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता पार पडलेलं आहे. दोन टप्प्यांचं मतदान पार पडल्यानंतर आता तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. महायुती तसेच महाविकास आघाडी या दोन आघाड्यांकडून जोरदारपणे प्रचार सुरू करण्यात येतोय. अनेक मतदारसंघामध्ये नेते जाऊन भाषणं करतायत, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये बारामती असेल, माढा असेल, मावळ असेल किंवा शिरूर असेल किंवा अमरावती असेल, या काही जागांवरती प्रामुख्याने नेत्यांचं तसेच राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि या सगळ्या चर्चाच्या केंद्रस्थानी Kolhapur Lok Sabha मतदारसंघ आलेला आहे. याचं कारण काय, तर कोल्हापुरातून महाविकास आघाडीने अर्थात काँग्रेसने छत्रपती शाहू महाराज यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे, तर दुसरीकडे महायुतीने त्यांचे विद्यमान खासदार शिवसेनेचे नेते संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळं मंडलिक आणि शाहू महाराज या दोन नेत्यांमध्ये कोल्हापूरच्या कोल्हापूरची लढाई लढत होसल्या होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आता गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. आरोप प्रत्यारोप होत आहेत, नेते एकमेकांवरती टीका करतायत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोल्हापूरचं राजकीय समीकरण आपल्याला बदलताना पाहायला मिळत आहे. संजय मंडलिक यांनी शाहू महाराजांवरती आरोप केले आणि त्यानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत कोल्हापूरमध्ये झालेल्या महायुतीच्या सभेमध्ये संभाजीराजे भोसले यांनी मंडलिकांच्या तसेच महाडिकांच्या टीकेला उत्तर दिलं. आणि हे सांगताना त्यांनी निकालानंतर सात जूनला आम्ही सभा घेणार आहोत आणि त्या सभेमध्ये विरोधकांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिलं जाईल असं वक्तव्य करत एका प्रकारे विरोधकांना आव्हान देण्याचं काम केलं. त्यामुळं कोल्हापूरमध्ये राजकीय समीकरणं कशी बदलत आहेत, विधानसभेची गणितं कशी आहेत, नेत्यांच्या आणि नेत्यांच्या टीकेचा आणि सगळ्या समीकरणांचा कोल्हापूरवरती काय नेमका परिणाम होऊ शकतो आणि त्याचबरोबर कोल्हापूरचा पुढचा खासदार कोण असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राचा महत्त्वाचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरचं राजकारण, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा आणि कोल्हापूरच्या माणसांमध्ये असलेली नाळ तसेच गोडवा या सगळ्या कारणांमुळे कोल्हापूर ओळखला जातो. परंतु कोल्हापूर हे गादीचं सुद्धा शहर आहे. गादी कुठली तर राजकीय गादी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजघराण्याची वारसाची गादीसुद्धा कोल्हापूर म्हणून ओळखलं जातं. तिथं सध्या छत्रपती शाहू महाराज यांना काँग्रेसने निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे, तर दुसरीकडे संजय मंडलिक हे शिवसेनेच्या तिकिटावरती रिंगणात आहेत. आता कोल्हापूरचा इतिहास जर आपण बघितला तर कोल्हापूर हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस या आघाडीच्या कायम बालेकिल्ला राहिलेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते इथून आलटून पालटून अनेकदा खासदारसुद्धा राहिलेले आहेत. एकोणीसशे ऐंशीपासून आपण जर दोन हजार नऊचा अपवाद वगळला, जिथं सदाशिवराव महाडिक हे अपक्ष निवडून आले, हा जर काळ वगळला तर सातत्याने काँग्रेस आणि एन सी पीचे खासदार इथून राहिलेले आहे. परंतु ही जी परंपरा आहे ही परंपरा मोडीत काढली ती संजय मंडलिक यांनी. दोन हजार एकोणावीसमध्ये पहिल्यांदा हिंदुत्ववादी विचारांचा हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षांचा अर्थात शिवसेनेचा संजय मंडलिक हे उमेदवार तिथे विजयी झाले आणि त्यानंतर एका प्रकारे कोल्हापूरचं राजकारण आपल्याला बदलत असल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर शिवसेनेचं जे शिवसेनेमध्ये जे बंड झालं त्या बंडामध्ये एकनाथ शिंदेंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला संजय मंडलिक यांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि त्यानंतर सातत्याने शिवसेनेची धुरा कोल्हापूरमध्ये कोण सांभाळणार अशी चर्चा सुरू होती. परंतु दुसरीकडे काँग्रेसचे आमदार आणि नेते माजी मंत्री सतेज पाटील हे पडद्यामागून भूमिका बजावत होते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये त्यांनी काँग्रेसची जागा काँग्रेसला कोल्हापूरची जागा मागितलेली होती आणि त्यासाठी त्यांनी chhatrapati shahu maharaj यांना उमेदवारीसाठी गळ घातली. सुरुवातीला काही चर्चेच्या फेऱ्या झाल्या आणि त्यानंतर shahu maharaj हे निवडणूक लढण्यास तयार झाले, परंतु काँग्रेसच्या तिकिटावर. त्यामुळं उद्धव ठाकरेंना जागा वाटपामध्ये विनिंग सीट असलेली, विनिंग कॅन्डिडेट असलेली जागा कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडावी लागली आणि तिथं shahu maharaj निवडणुकीच्या रिंगणात आले. आता शाहू महाराजांना तिकीट दिल्यानंतर कुठेतरी महायुतीची, संजय मंडलिकांची आणि एक प्रकारे एका अर्थाने शिंदे फडणवीसांची कोल्हापूरमध्ये अडचण झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर महायुतीचा सुद्धा जागा वाटप झालं आणि त्या जागा वाटपामध्ये शिवसेनेला ती जागा सुटली. आता या जागेवरती ज्या पद्धतीने काँग्रेसने दावा ठोकला आणि दावा ठोकल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सतेज पाटलांनी जागा घेतली आणि एका प्रकारे तिथे महाराजांना उमेदवारी मिळाली. दुसरीकडे भाजपने सुद्धा कोल्हापूरच्या जागेवरती दावा ठोकलेला होता. तिथून समरजित घाटगे यांनी सुद्धा फडणवीस यांच्यासोबत चर्चा केलेली होती. त्याचबरोबर शौमिका महाडिक आणि समरजित घाटगे या दोन नेत्यांची नावं सुद्धा भाजपकडून चर्चेत होती. हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन जागा ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्यापैकी एक जागा आम्हाला मिळायला हवी अशी भूमिका भाजप नेते आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी घेतलेली होती. परंतु महायुतीच्या जागा वाटपामध्ये कोल्हापूरमध्ये एकही जागा भाजपला मिळाली नाही आणि परिणामी शिवसेनेकडे गेल्यानंतर चित्र अगदी क्लिअर झालेलं आहे. संजय मंडलिक आणि shahu maharaj यांच्यामध्ये ही लढत होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या दोन नेत्यांमध्ये ही जरी खरी लढत असली तरी मागच्या काही वर्षांमध्ये आपण जर कोल्हापूरचं राजकारण बघितलं तर कोल्हापूरमध्ये सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक ही सातत्याने आपल्याला राजकीय वर्चस्वाची लढाई होत असल्याचं पाहायला मिळत आहे. ते कोल्हापूर दक्षिणच्या विधानसभेची लढाई असेल किंवा विधान परिषदेची निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल आणि त्यानंतर गोकुळ दुधा दूध महासंघाची जी निवडणूक झाली यामध्ये महाडिक विरुद्ध पाटील असा काहीसा राजकीय संघर्ष आणि तितकाच राजकीय थरारसुद्धा महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. त्यामुळं एका प्रकारे शाहू महाराजांना उमेदवारी दिल्यानंतर सतेज पाटलांनी जी पायाबांधणी जी आहे भक्कमपणे पक्षाचा विस्तार करण्यास सुरुवात केला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील हे सुद्धा सातत्याने कोल्हापूरमध्ये सभा घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता कोल्हापूरमध्ये जे की फॅक्टर्स आहेत जे अत्यंत महत्त्वाचे ठरू शकतात त्यामध्ये काही विधानसभा मतदारसंघ असतील किंवा हसन मुश्रीफ यांचं राजकारण असेल किंवा काँग्रेसचे तीन आमदार या जिल्ह्यामध्ये आहे ते सुद्धा एक फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. तर असं असलं तरी सुद्धा महायुतीने मात्र या महाराज समोर आहेत म्हणून सुद्धा त्यांनी प्रचारातून माघार घेतलेली नाही आहे. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली आणि त्यानंतर शिवसेनेने सुद्धा टीका केली की तुम्ही महाराजांच्या विरोधात नरेंद्र मोदी यांना प्रचाराला आणताय आणि मग महाराजांच्या विरोधात प्रचार करणार का. दुसरीकडे जे भाजप आणि शिवसेनेचे समर्थक आहेत, मंडलिकांचे समर्थक आहेत, त्यांनी मान गादीला आणि मत मोदीला अशी काहीशी घोषणा दिलेली आहे आणि एका प्रकारे त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळं दोन्ही आघाड्यांमध्ये कोल्हापूरसाठी आपल्याला राजकारण होत असल्याचं पाहायला मिळतंय.
त्याचबरोबर प्रामुख्याने जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच मुद्दा सांगितला की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना उमेदवारी मिळाल्यानंतर संजय मंडलिकांनी जो पहिला पहिली चाळ खेळली, पहिला जो डाव त्यांनी टाकला तो त्यांनी महाराजांच्या वारसांबद्दल जे वक्तव्य केलं की शाहू महाराज हे शिवाजी महाराजांचे वारस आहेत का हे त्यांनी स्पष्टीकरण द्यावं असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्यानंतर शाहू महाराजांच्या वारसाबद्दल राजकारण पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राजकीय पक्षांमध्ये यावरून सुद्धा वाद पेटला. अद्याप महाराजांनी याबद्दल प्रतिक्रिया दिलेली नसली तरीसुद्धा मंडलिक यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे नेते टीका करतायत आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम मतांवरती कसा होईल, कशा पद्धतीने कोल्हापूरचं राजकारण बदलेल हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आपण बघितला होता की मागच्या काही वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये धार्मिक हिंसाचार आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं होतं. एका तरुणाने औरंगजेबाचा स्टेटस ठेवल्यामुळं तिथे हिंसाचार झालेला होता. त्यानंतर काही दिवस तिथं कर्फ्यूसुद्धा लागलेला होता. त्यामुळं कोल्हापूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर कोल्हापूरमध्ये ही पहिलीच निवडणूक होते. त्यामुळं या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. धार्मिक हिंसाचार असेल किंवा टीका टिप्पणी असतील या मुद्द्यांच्या बरोबर कोल्हापूरमध्ये जे पायाभूत सुविधांचा मुद्दा आहे तो सुद्धा चर्चेत येण्याची शक्यता आहे. कारण कोल्हापूरमध्ये रस्ते असतील, पाणी असतील, वीज असतील किंवा शिक्षण असेल या सगळ्या गोष्टींबद्दल सातत्याने चर्चा होत असते. आणि त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये दोन हजार एकोणावीस साली शिवसेनेचे संजय मंडलिक निवडून आले आणि हातकणंगलेतून राजू शेट्टी यांचा पराभव झाला. तिथं धैर्यशील माने शिवसेनेच्या तिकिटावरती निवडून आले. त्यामुळं जिल्ह्यामध्ये एकाच पक्षाचे दोन खासदार म्हणजे अर्थात उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून आले. आणि आता शिवसेनेमध्ये बंड झालेलं आहे, शिवसेना फुटलेली आहे. शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या चिन्हाला यांच्या पक्षाला मशाल हे चिन्ह मिळालं आहे. त्यामुळं एका प्रकारे ठाकरे विरुद्ध शिंदे अशी सुद्धा काहीशी काही अर्थात काही प्रमाणात सुद्धा ही निव ही जी लढत असणार आहे ही कोल्हापूरमध्ये असणार आहे. त्याचबरोबर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सुद्धा संघर्ष कोल्हापूरमध्ये जरी नसला तरी हातकणंगलेमध्ये मात्र हा होणार आहे. ठाकरे गटाकडून हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील आणि शिवसेना शिंदे गटाकडून तिथे धैर्यशील माने निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं या शिवसेनेतील अंतर्गत संघर्षाचा लढाईचा सुद्धा परिणाम हा Kolhapur Lok Sabha निवडणुकीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता सगळे आपण गो सगळ्या गोष्टींची चर्चा केली, समीकरणं कशी आहेत त्याबद्दल आपण बोललो, पण कोल्हापूर विधानसभेमध्ये कोल्हापूर लोकसभेमध्ये विधानसभेचं गणित नेमकं काय आहे, कुठल्या मतदारसंघातून कोण आमदार आहे आणि कुठल्या पक्षाची किती ताकद आहे याबद्दल आपण बघूयात. चंदगडमध्ये राष्ट्रवादी दादा गटाचे राजेश पाटील आमदार आहेत. राधानगरीतून प्रकाश आबिटकर जे शिवसेना शिंदे गटाचे विधानसभेचे आमदार आहेत. कागलमध्ये माजी मंत्री आणि एकेकाळी शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जात होते, परंतु अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केल्यानंतर त्यांनी बा राष्ट्रवादी दादा गटासोबत जाणं पसंत केलं. हसन मुश्रीफ तिथून राष्ट्रवादीचे आमदार आहेत कागल कागलमधून. करवीरमधून काँग्रेसचे पी एन पाटील आमदार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर दक्षिण हा अत्यंत मतदारसंघ महत्त्वाचा आहे काँग्रेससाठी सुद्धा आणि भाजपसाठी सुद्धा. याचं कारण काय तर इथून धनंजय महाडिक यांचे नातेवाईक अमल महाडिक इथून आमदार राहिलेले होते आणि दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसच्या ऋतुराज पाटलांनी त्यांचा पराभव केला होता. ऋतुराज पाटील हे सतेज पाटील यांचे पुतणे आहेत.
त्यामुळे एका अर्थाने महाडिक विरुद्ध सतेज पाटील हा जसा संघर्ष लोकसभेला असेल तसाच तो संघर्ष कोल्हापूर दक्षिण विधानसभेमध्ये लीडच्या बाबतीत सुद्धा असणार आहे. तसेच कोल्हापूर उत्तरमध्ये जयश्री पाटील या काँग्रेसच्या आमदार आहेत आणि जर आपण संख्यावाईज जर बघितलं तर कोल्हापूर लोकसभेमध्ये तीन काँग्रेस, दोन राष्ट्रवादी दादा गट, एक शिवसेना शिंदे गट आणि भाजप शून्य. तर अशा पद्धतीने आमदारांचा पक्षीय बलाबल आहे. त्यामुळं या सगळ्या आमदारांची जी ताकद असेल किंवा कार्यकर्त्यांची नेत्यांची जी ताकद असेल या आधारावरती शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. सतेज पाटील हे सातत्याने शहरासह ग्रामीण भागामध्ये फिरतायत, शाहू महाराजांसाठी प्रचार करतायत, महाविकास आघाडीचे अन्य नेते सुद्धा त्यांच्या प्रचाराला येतात. दुसरीकडे महायुतीकडून एकनाथ शिंदे यांच्यासह सुद्धा भाजपचे काही नेते नेते असतील, प्रामुख्याने महाडिक असतील, ते सुद्धा ग्राउंड लेवलवरती प्रचार करतायत, मंडलिक यांच्याबाबत बद्दल लोकांना मतदानासाठी आवाहन करतायत. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर कोल्हापूरची जागा ही भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. यासाठी सुद्धा कारण तिथून शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे या कोल्हापूरच्या लढतीवर आणि या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.